आईसाहेब, मला जाणून घ्यायचं की लक्ष्मी पूजनाचं महत्व, आता दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन करतो, काय याच्या मागं रहस्य आहे?
मुळात लक्ष्मीपूजन का करतात किंवा लक्ष्मी कोण आहे याबद्दल लोकांना माहिती असली पाहिजे. फक्त लक्ष्मीपूजन करायचं म्हणजे गाड्यांना हार घालायचे, तुरे घालायचे, नोटांचे बंडल ठेवायचे आणि पूजा करायची म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीची निर्मिती कशी झाली तो दिवस.
लक्ष्मी या शब्दाचा खरा अर्थ काय म्हणजे?
सर, लक्ष्मी म्हणजे धन, धान्य, संपत्ती आणि वैभवाची एका ठिकाणी होणार
खऱ्या लक्ष्मीची ओळख कशी पटवायची? म्हणजे बऱ्याचदा होतं की पुण्यातून आलेली लक्ष्मी किंवा पापी मार्गाने कमवलेली लक्ष्मी.
नाही. पुण्य आणि पापकर्म हे त्याच्या नंतरच्या आयुष्या येणार आयुष्यात येणाऱ्या कर्मभावांमध्ये जातात. खरं तर लक्ष्मी लक्ष्मी असते सर. फक्त नोटा म्हणजे लक्ष्मी नाही, सोनं नाणं म्हणजे लक्ष्मी नाही, शांतता म्हणजे पण लक्ष्मी.
हम्म. आता लक्ष्मीच्या हातात कमळ दिलं जातं, कमळ असतं आपण बघतो, त्याचं काय महत्व आहे? घरामध्ये जर लक्ष्मी यावी किंवा टिकावी तर घरात एकमेकाचा व्यवहार किंवा घरात वातावरण कसं असलं पाहिजे? लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी किंवा पूजेसाठी कोणत्या वस्तू त्यांना प्रिय आहेत?
सगळ्यात महत्वाचं शास्त्राप्रमाणे जर सांगायचं झालं तर तुम्ही श्रीसुक्त पठण करा. आणि तुम्हाला फार श्रीसुक्त पठण करण्या इतपतही वेळ नसेल, तुम्ही बिझी असाल किंवा खरंच तुम्हाला श्रीसुक्त नाही मिळते किंवा तसं नाही होते, तर ओम ह्रीं ह्रीं श्रीम mahaluxmi नमः, ओम ऐं ह्रीं श्रीम mahaluxmi नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. लक्ष्मी देवी खरोखर तुमची हाक त्या दिवशी ऐकतात.
लक्ष्मी मातेच्या पायथ्याशी हत्ती विराजमान आहे, हत्तीचं काय?
हो, लक्ष्मीपूजन त्या दिवसापासून साजरी करतो धन धान्य संपत्ती वैभवासाठी. आणि तो दिवस म्हणजे कार्तिक अमावस्या. आणि आपण दिवाळीच्या वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी सोबत लक्ष्मीपूजनाचा एक दिवस चौथा साजरा करतो आणि पाचव्या दिवशी आपण भाऊबीज करतो, पाडवा करतो.
गजलक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी ह्या दैनंदिन ह्याच्यात काय महत्व आहे? दान वाटण्याचा संबंध लक्ष्मीशी कसा? लक्ष्मीपूजन करताना बऱ्याच मोठ्या मोठ्या चुका होतात किंवा बारीक बारीक चुका होतात, त्या कोणत्या आहेत आणि कशा टाळायला पाहिजे? जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर. चहा विथ सत्ता या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण भेटणार आहोत एका विलक्षण, दैवी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला. साधनेतून समाजासाठी प्रेम, शक्ती आणि करुणेचं तेज पसरवणाऱ्या आई साहेबांचं आयुष्य म्हणजेच अध्यात्माची अनुभूती. आजच्या या खास संवादात आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी पूजनाचं गूढ तत्वज्ञान. चला तर मग सुरू करूयात हा दिव्य प्रवास, शिवलक्ष्मी, श्रद्धा, शक्ती आणि समृद्धीचा अनुभव. तर मंडळी, आजचा पॉडकास्ट खूप महत्त्वाच्या विषयावर आहे आणि खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आईसाहेब नमस्कार.
हर हर महादेव, जय श्री महाकाल. खूप खूप धन्यवाद सत्ता मंचाचे की आपण मला आमंत्रित केलात.
आज बाबा महादेव बोलतील, माझ्याकडनं बोलवून घेतील आणि मी तुमच्याशी सत्ता मंचाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं देईल.
हम्म. आईसाहेब, मला जाणून घ्यायचंय की लक्ष्मी पूजनाचं महत्व, आता दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन करतो, काय याच्या मागं रहस्य आहे?
हा, खरं त्याच्यासाठी ना आपण लक्ष्मीपूजनाची कथा लोकांना माहिती पाहिजे.
हम्म.
खरं तर आपण एकदम वैयक्तिक कडून एकदम धार्मिक कडून धार्मिक कडून आता खूप एकदम शास्त्राकडे वळलोय खरं म्हणायला अर्थ नाही. खरं तर ह्या गोष्टीला अर्थ आहे की आपण एका धार्मिक गोष्टीबद्दल चर्चा करणार आहोत.
हम्म. हम्म.
मुळात लक्ष्मीपूजन का करतात किंवा लक्ष्मी कोण आहे याबद्दल लोकांना माहिती असली पाहिजे. फक्त लक्ष्मीपूजन करायचं म्हणजे गाड्यांना हार घालायचे, तुरे घालायचे, नोटांचे बंडल ठेवायचे आणि पूजा करायची म्हणजे लक्ष्मीपूजन नाही. त्याचा अर्थ लोकांना माहिती पाहिजे. लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीची निर्मिती कशी झाली तो दिवस.
हम्म.
समुद्र मंथन, देव आणि दानव यांच्या दोघांच्या शक्ती विहीन झाले होते.
दानव.
त्यांनी प्रभू नारायणांना सांगितलं की हे भगवान विष्णू, की आम्हाला आता शक्ती हवी आहे. त्यांनी सांगितलं की जा समुद्र मंथन करा. मग कुर्माने क्षीरसागरामध्ये खाली गेला, त्यानंतर त्याच्यावरती मंदार पर्वत ठेवला गेला आणि वासुकीचं मंथन बनवलं गेलं आणि त्यानंतर त्याचं मंथन झालं आणि त्याच्यामधून चंद्र, अप्सरा, कामधेनू ह्या पद्धतीने सगळ्या वस्तू बाहेर निघत गेल्या.
हम्म.
म्हणजे चौदा रत्न निघाले. त्याच्यातलं आठवं रत्न म्हणजे लक्ष्मी देवी. आणि ती लक्ष्मी देवी म्हणजे धन धान्य संपत्ती वैभवाची देवी. ती ज्या दिवशी प्रकट झाली तो दिवस म्हणजे कार्तिक अमावस्येचा. आणि त्या कार्तिक अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करतो. त्या लक्ष्मीपूजनामागे ही कारण आहे की त्या देवीचा जन्मदिवस, उत्पत्ती दिवस. ती देवी आल्यानंतर सर्व त्या मोहाला किंवा त्या धनवैभवाला सगळेजण भाळले. परंतु लक्ष्मी देवींनी सांगितलं की जिथे स्वच्छता, प्रेम आणि निर्मळ भाव असेल तिथे मी राहणार.
हम्म. बरोबर.
त्या कुठे राहिल्या? भगवान विष्णूंच्या हृदयात. आणि त्या भगवान विष्णूंच्या अविभाज्य घटक झाल्या. आणि म्हणून आपण लक्ष्मीपूजन त्या दिवसापासून साजरी करतो, धन धान्य संपत्ती वैभवासाठी. आणि तो दिवस म्हणजे कार्तिक अमावस्या. आणि आपण दिवाळीच्या वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी सोबत लक्ष्मीपूजनाचा एक दिवस चौथा साजरा करतो आणि पाचव्या दिवशी आपण भाऊबीज करतो, पाडवा करतो. ह्या गोष्टी एका लाईनमध्ये आल्या.
बरोबर.
प्रत्येक गोष्टीला आपण बलिपूजनही करतो, त्याच्या मागे कथा आहे. धनत्रयोदशी मागे कथा आहे, यमद्वितीये मागेही कथा आहे, वसुबारस मागे कथा आहे. प्रत्येक कथेमागे सगळ्यात महत्वाची कथा लक्ष्मीपूजनाची कथा आहे.
हम्म.
लक्ष्मीपूजन तेव्हापासून धर्मशास्त्रामध्ये दिल्यापासून तेव्हापासून सुरू झालं. खरं तर त्यावेळेस लक्ष्मीपूजन म्हणजे देवीचा यज्ञ होम करून ज्या ज्या राज्यामध्ये लक्ष्मीचा तुटवडा होऊ नये किंवा ज्या ज्या राज्यामध्ये दारिद्र्य होतं त्या त्या राज्यातली किंवा धार्मिक लोक जी त्या काळातली होती, त्या धर्मशास्त्रांमध्ये सांगितलेल्या पद्धतीने काळातली होती, ती लोक यज्ञ करायची, लक्ष्मी यज्ञ, श्री सुक्त पठन किंवा श्री सुक्त लक्ष्मी यज्ञ.
हे केलं जायचं आणि श्रीसुक्ताचं पठण करून लक्ष्मी देवीला प्रसन्न केलं जायचं. आणि ते हळूहळू काय झालं सर, पुढे आलं हळूहळू ते आपल्या सामाजिक गोष्टी हळूहळू बदलत गेल्या.
हम्म.
मग ते घरगुती आणि व्यापारी होत गेलं. मग ते व्यापारी लोक त्यांच्या पद्धतीने वही पूजनाचा कार्यक्रम करतात आणि आपण घरामध्ये गाड्यांना हार घालतो आपली लक्ष्मी, आपण घोड्यांना हार घालतो आपली लक्ष्मी.
हम्म.
म्हणजे जो जो ज्या ज्या गोष्टीपासून उत्पत्तीची अपेक्षा करतो त्या गोष्टीला लक्ष्मी मानतो. आणि आता तुम्ही कॅमेराला हार घालाल because camera तुमची लक्ष्मी आहे.
बरोबर.
तुम्ही माईकला हार घालाल कारण ती तुमचे because की हे तुमचे उत्पन्नाचं साधन आहे, मीन्स या लक्ष्मी देवी आहे तुमच्यासाठी.
ज्याच्यापासून आपल्याला उत्पन्न येत आहे. हम्म. बरोबर.
तशा पद्धतीने ते सामाजिक हळूहळू हळू गोष्टी बदलत गेल्या आणि आज लक्ष्मीपूजन अशा पद्धतीने प्रचलित झालं.
लक्ष्मी या शब्दाचा खरा अर्थ काय म्हणजे?
सर, लक्ष्मी म्हणजे धन, धान्य, संपत्ती आणि वैभवाची एका ठिकाणी होणारी मांदियाळी, ती लक्ष्मी आहे.
हम्म.
अलक्ष्मी पण आहे ना, अलक्ष्मी पण आहे जिथे सतत वाद, चिडचिड, त्रागा, जिथे सगळं सगळ्या गोष्टी अशा गलिच्छ होत असतील तिथे अलक्ष्मी वास करते.
हम्म.
आणि जिथे शांतता, प्रेम, संस्कार असतील, धन, धान्य, संपत्ती, वैभवाचं जिथे आकर्षण असेल त्या मांदियाळीला खरं तर लक्ष्मी म्हणतात.
तर लक्ष्मी मिळवणं आणि टिकवणं यात काय फरक आहे?
लक्ष्मी मिळवणं म्हणजे तुम्ही लक्ष्मी देवीला प्रसन्न करणं आणि लक्ष्मी देवींची नीट सेवा मनोभावे करणं म्हणजे लक्ष्मी टिकवणं.
हम्म. बरोबर.
प्रत्येक हे म्हणजे त्याच्यासाठी मॅनेजमेंट असतं, प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट.
हम्म.
जसं स्वर्गामध्ये मॅनेजमेंट आहे सर,
हम्म. आहे, सिस्टम आहे,
हो, त्या मॅनेज म्हणजे चित्रगुप्तापासून यमापर्यंतची सगळी मॅनेजमेंट आहे.
ज्याचं त्याचं काम द्यायला दिलं.
इंद्रदेवाचं काम आहे, वायुदेवाचं काम आहे, चंद्रदेवाचं काम आहे, सूर्यदेवाचं काम आहे. त्या पद्धतीने मॅनेजमेंट इथे पण आपण केलं पाहिजे. खरं तर मॅनेजमेंट करणं म्हणजे लक्ष्मी टिकवणं, ती शिस्तबद्धता म्हणजे लक्ष्मी, ती टिकवता येते.
बरोबर.
तुम्ही प्रत्येक गोष्टीचं एक नियोजन केलं पाहिजे आणि लक्ष्मी देवींना नियोजन स्वच्छ आणि निर्मळ लागतं तेव्हा त्या तिथे राहतात. तुम्ही जर त्याचा उधळमानका करणार ना तर त्या तिथे राहत नाही, त्या तुमच्यावर रुष्ट होतात.
खऱ्या लक्ष्मीची ओळख कशी पटवायची? म्हणजे बऱ्याचदा होतं की पुण्यातून आलेली लक्ष्मी किंवा पापी मार्गाने कमवलेली लक्ष्मी.
नाही, पुण्य आणि पापकर्म हे त्याच्या नंतरच्या आयुष्या येणार आयुष्यात येणाऱ्या कर्मभावांमध्ये जातात. खरं तर लक्ष्मी लक्ष्मी असते सर, फक्त नोटा म्हणजे लक्ष्मी नाही, सोनं नाणं म्हणजे लक्ष्मी नाही, शांतता म्हणजे पण लक्ष्मी, समाधान म्हणजे पण.
हम्म. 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 बरोबर.
तुम्ही पुण्य किंवा पापाचा पैसा म्हणजे लक्ष्मी लक्ष्मी आहे. अहो हे नोटा आहेत ना, तेव्हा कुठे नोटा होत्या का?
हम्म.
तेव्हा कुठे नोटा नाणे होते का?
हम्म.
तेव्हा तर धान्य एकमेकाला देऊन व्यवहार व्हायचे.
बरोबर.
आपण कसं विसरू शकतो? रोटी बेटीच्या व्यवहारांपासून सगळ्या प्रथा परंपरा चालत आल्या आपल्याकडे.
गायी दिल्या जायच्या.
म्हणजे धान्याला धान्य दिलं जायचं, नंतर ती दमडी बिमडी नंतर सुरू झालं सगळं.
हम्म.
हे पैसे बिशे आत्ता आले, तुम्ही पैसे पुजताय.
नोटा म्हणजे लक्ष्मी आत्ता आहे, कारण ते पैसा आहे, तो आपलं साधन आहे, चलनाचं साधन आहे, आपल्या व्यवहाराचं साधन आहे, म्हणून तुम्ही त्याला लक्ष्मी म्हणू शकत नाही ना.
चलनाचं साधन. हम्म.
नोटा आहेत त्या, त्या कागदी नोटा आहेत, परंतु आपल्या ते व्यवहाराचं साधन आहे म्हणून तुम्ही त्याला लक्ष्मी म्हणून मानतात. पण ते पाप असो पुण्य असो हे तुमच्या कर्मभावांमध्ये नंतर लिहिलं जाईल. परंतु खरी लक्ष्मी जर तुम्हाला ओळखायची असेल तर खरी लक्ष्मी म्हणजे ज्या कार्यक्षेत्रात किंवा ज्या कार्य ठिकाणी तुम्ही ज्या गोष्टींमुळे उत्पन्न करता
हम्म.
ते तुमचं खरं लक्ष्मीचं स्वरूप आहे.
गजलक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी ह्या दैनंदिन ह्याच्यात काय महत्व आहे?
ह्या अष्टलक्ष्मी आहेत सर, संतान लक्ष्मी पण आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
प्रत्येक लक्ष्मीचं एक स्वरूप आहे.
हम्म.
हे लक्ष्मी देवींचे वेगवेगळ्या प्रकारामध्ये अष्टलक्ष्मी स्वरूपामध्ये झालेले प्रकटीकरण आहे.
हम्म.
विद्येसाठी झाली ती विद्यालक्ष्मी, धान्यासाठी धान्यलक्ष्मी. मी तुम्हाला सांगितलं ना आता थोड्या वेळापूर्वी की आधी पैसा नव्हता हो.
हम्म.
आधी फक्त देवाणघेवाण व्हायची वस्तूला वस्तूची, आणि त्याच पुढून प्रत्येकाने त्या पद्धतीने ते स्वरूप लक्ष्मीची बदलत गेली.
बरोबर.
गजलक्ष्मी असू द्या, विद-, विद्यालक्ष्मी असू द्या किंवा संतान लक्ष्मी असू द्या, ह्या सगळ्या अष्टपैलू लक्ष्मींची अष्टस्वरूप आली आणि त्यांना आपण अष्टलक्ष्मी म्हणून पूजन करतो.
हम्म.
वैभव लक्ष्मी आहे त्याच्यामध्ये, त्याचं व्रत पण होतं. या पद्धतीने हळूहळू हळू लक्ष्मी देवींशी रिलेटेड लक्ष्मींची रूप आहे. आणि दैनंदिन स्वरूपात हे बघा, तुम्ही अभ्यास करताय ना तर तुमची विद्यालक्ष्मी आहे.
हम्म.
तुम्ही गाणं गाता तर काय म्हणतात तुम्हाला, गा-, सरस्वती तुमच्या मुखात विराजमान आहे, बरोबर.
बरोबर.
हे तशाच पद्धतीने आहे. एखादा जर व्यक्ती कार्य करतो आणि त्याला त्याच्यात यश मिळतं, काय म्हणतो आपण, त्याच्या पायात लक्ष्मी.
बरोबर.
मग खरंच लक्ष्मी पायात असते का?
नाही.
नाही, त्याच्या नशिबात असते, त्याच्या कार्यात, त्याच्या मेहनतीत असते. हे आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये पाहायला मिळतं. एखाद्याला खूप काही करूनही मुलबाळ होत नाही सर,
हम्म.
आणि एखाद्याला लग्न झालं की लगेच दहाव्या महिन्यात बाळ, संतान लक्ष्मी प्रसन्न.
बरोबर.
अष्टलक्ष्मी ज्या आहेत ना, आपण त्याच्यामध्ये तु-, तुम्ही सांगितल्याप्रमाणे गजलक्ष्मी आहे, विद्यालक्ष्मी आहे, धनधान्य लक्ष्मी आहे, अं, त्याच्यानंतर युगांत लक्ष्मी पण आहे.
हम्म.
बऱ्याच लोकांना तर माहिती पण नाही त्याच्याबद्दल. पण त्याच्यातल्या महत्वाच्या ज्या चार पाच लक्ष्मी आहेत त्याच्यात संतान लक्ष्मी येते, वैभव लक्ष्मी येते, गजलक्ष्मी येते, विद्यालक्ष्मी येते समजा. तर ह्या ज्या चार पाच लक्ष्मी आहेत या लोकांच्या माहितीतल्या लक्ष्मी आहेत, की ज्या त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये इफेक्ट करणाऱ्या लक्ष्मी आहेत.
हम्म. हम्म.
प्रत्येक गोष्टीसाठी त्या गोष्टीचा तुम्हाला एक, अ, स्वरूप लक्ष्मी स्वरूपामध्ये तुम्हाला तिथे दिसत असतं. खरं तर तुमचं कार्य पण लक्ष्मीच आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक व्यक्तिमत्व असतं ना, त्या पद्धतीने त्याच्या लक्ष्मीचं स्वरूप बदलत चालतं. आणि ह्या सगळ्या अष्टलक्ष्मी आहेत, ह्या लक्ष्मीपूजनाचा आणि याचा इथे वेगवेगळा संदर्भ आहे खरं तर. पण आपण लक्ष्मीपूजनाबद्दल बोलतोय. अष्टलक्ष्मी हा एक अख्खा पॅरेग्राफ नाही म्हणणार मी, अख्खा एक पॉडकास्ट संपून जाईल इतकं अष्टलक्ष्मींचं महत्व आहे.
प्रत्येक लक्ष्मीचं एक वेगळं महत्व आहे.
आता लक्ष्मीच्या हातात कमळ दिलं जातं, कमळ असतं आपण बघतो, त्याचं काय महत्व आहे?
हम्म. हे बघा, कमळ हे काय आहे, चिखलात सुद्धा मी मी माझ्या वेळेने सांगते, शास्त्रामध्ये याचे वे-, वेगळे उदाहरणं तुम्हाला सापडतील.
हम्म.
खरं तर लक्ष्मीच्या एका हातातून तुम्हाला पाहायला मिळतं की माठ आहे, मडकं आहे, ज्याच्यातून संपत्ती हे करतात, एका हातात कमळ आहे. हे बघा, क्रम कमळावर विराजमान होऊनच लक्ष्मी देवींचं प्रकटीकरण झालं होतं समुद्र मंथनात, असं वर्णन आहे समुद्र मंथन ग्रंथामध्ये.
हम्म.
तर मग तुम्ही त्या कमळाला काय मानता की लक्ष्मी देवींचं आसन आहे, म्हणून आपण बऱ्याच वेळेला कमळाशी रिलेटेड काही गोष्टी करतो, बरोबर.
बरोबर.
आणि कमळ हे असं फूल आहे जे चिखलात सुद्धा सुंदर असं उमलतं. जे तुमच्या मागे बघा, तुम्ही त्या कमळाकडे पहा आणि तुम्हाला त्या कमळाकडे कळेल की त्याची पानं मोठी मोठी आहे, म्हणजे हा अथांग आयुष्याचा हा पसारा आहे आणि सगळा चिखलामध्ये माखलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यातून तुम्हाला वाट काढत एका कमल स्वरूपामध्ये तुमचं आयुष्य साकार करायचं आहे.
खरंय.
लोकांनी हे अशा वेळेने घ्या, शास्त्रार्थ आणि शास्त्रोक्त पद्धतीने करायला जा तर ते लोकांना गोल गोल फिरून सांगावं लागेल. त्याच्यामुळे आपण सरळ रेषेत सांगा, लक्ष्मीपूजनाचं तेच महत्व आहे.
लक्ष्मी मातेच्या पायथ्याशी हत्ती विराजमान आहे, हत्तीचं काय महत्व?
हो, अ- हत्ती म्हणजे वैभव ना.
हा,
ऐरावत हत्तींचा जन्म झाला होता, ते वैभवाचे प्रतीक आहे, शांतीचे प्रतीक आहे.
बरोबर.
तुम्ही हत्तींमध्ये पण बघा, तुम्ही ऐरावत हत्ती वेगळे आहेत, गज हत्ती वेगळे आहेत.
हम्म.
हे हत्तींचे जे रूप प्रकार ऐरावतांचे दिलेले आहेत ते वैभवाशी, शांतीशी आणि ऐश्वर्याशी सम्मिलित आहेत. म्हणून कमळ हे जर तुमच्या सामर्थ्याचं आणि वैभवाचं प्रतीक आहे, तर हत्ती हे तुमच्यासाठी सामर्थ्य, समर्थ होण्याचं आणि तुम्हाला पुन्हा वैभवशाली करण्याचं प्रतीक आहे.
हम्म.
हत्तीला आपण आपल्या घरामध्ये गजलक्ष्मी ठेवतो.
हम्म. हम्म.
माझ्या घरात पण गजलक्ष्मी आहे, एंट्रन्सला पण आहे, देवघरात पण गजलक्ष्मी आहेत. हत्तींना आपण गजलक्ष्मी म्हणतो, मीन्स ते लक्ष्मीला आवाहन करण्यासाठी ठेवले गेलेत.
हम्म.
आणि म्हणून लक्ष्मी आवाहनासाठी म्हणजे वैभव, शांती, समृद्धी, समाधान, धनधान्य, संपत्ती या सगळ्या गोष्टींचं आवाहन करण्यासाठी गजलक्ष्मी तिथे आपण विराजित करतो.
बरोबर.
म्हणून प्रत्येकाने लक्ष्मीची जी मूर्ती आपण करतो ना, खरं तर आजकाल ट्रेंडिंग खूप काही चाललंय, पण खरं लक्ष्मीपूजन करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही कमळावर विराजित लक्ष्मी देवींची मूर्ती घ्या मातीची आणि ती पूजा.
हम्म.
त्याच्यासोबत तुम्ही घरातल्या जे काही कार्यशील वस्तू आहेत तुमच्या, ज्याच्यापासून तुम्ही खरं कमवता ते करा. उगाच लक्ष्मी, मी लोकांच्या लक्ष्मीपूजन बघते, हे मोठ्या मोठ्या नोटांच्या थप्प्या ठेवलेल्या असतात, हे सोनं नाणं ठेवलेलं असतं आणि त्याच्यातून ते दाखवतात की आम्ही किती श्रीमंत आहोत आणि लक्ष्मी आमच्यावर किती प्रसन्न आहे.
हम्म.
लक्ष्मी अशी मिनिटात प्रसन्न होते आणि अशी मिनिटात निघून जाते.
हम्म. ती उभीच असते.
ती बस, ती फक्त अचल, तिला चंचला म्हटलं गेलंय.
<laughs>
का म्हटलं गेलंय? चंचला आहे ती, आणि त्यामुळेच ह्या लक्ष्मीला अचल स्वरूपामध्ये प्राप्त करायचं असेल तर विष्णू नामाचं सगळ्यात मोठं शस्त्र दिलं गेलेलं आहे.
श्री विष्णवे नमः, श्री विष्णवे नमः, श्री विष्णवे नमः. लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करावं लागतं. जसं प्रभू श्री रामचंद्रांचं आणि हनुमानजींचं आहे. हनुमानजींना प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, राम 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 असं म्हणावं लागतं, तेव्हा हनुमानजी प्रसन्न होतात. सेम कंडिशन इकडे आहे. तुम्हाला लक्ष्मी देवींना प्रसन्न करायचं असेल तर श्री विष्णवे नमः म्हणा. जिथे विष्णूजी असतील तिथे लक्ष्मीजींना जावं लागतं, because विष्णूजींच्या हृदयामध्ये लक्ष्मीजींचा वास.
हा, खरंय. आता घरामध्ये जर लक्ष्मी यावी किंवा टिकावी तर घरात एकमेकाचा अ, व्यवहार किंवा घरात वातावरण कसं असलं पाहिजे?
संस्कारी असलं पाहिजे, जे आजकाल नाहीये. म्हणून बरेच मोठी मोठी लोक आज भिकेला लागतायत, त्याचं कारण तेच आहे. घरात शांतता, संस्कार, चांगला व्यवहार, तुमचं भाषेची मर्यादा, तुमच्या घरामध्ये स्वच्छता सर्वात महत्वाची, निर्मळता, तुमच्या भाषेची निर्मळता आणि तुमच्या घरातलं वातावरण हे लक्ष्मीजींना आव्हान करतं करत. नाहीतर तुम्ही दर पौर्णिमेला अमावस्या किती हळदीचा लेप लावा आणि घरामध्ये उठता बसता जर फक्त तुमच्या शिव्यांचा भडीमार असेल तर तुमच्या घरात लक्ष्मी टिकणार नाही. तिथे अलक्ष्मी येणार. तुम्हाला वाटणार खूप आहे, खूप आहे, खूप आहे, असं सुर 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 सुरसुरीसारखं पेटून जाईल सर ते. म्हणून तुम्हाला व्यवहार जो आहे तुमच्या घरातला तो शांत, संयमी आणि सहनशील आणि तेवढाच संस्कारी ठेवावा लागेल. तिथे लक्ष्मीजी प्रसन्न होतात.
आता आपल्याकडं फक्त दिवाळीला वगैरे जास्त लक्ष्मीचं महत्व आहे, पूजली जाते. दिवाळीचा आणि अ, लक्ष्मीचा काय घनिष्ठ संबंध आहे?
कार्तिक अमावस्येला लक्ष्मीजींची उत्पत्ती झाली समुद्र मंथनातून, म्हणून लक्ष्मीपूजन. पण त्याच्या अगोदर वसुबारस, धनत्रयोदशी, यमद्वितीया ह्या त्या तिथीप्रमाणे घडलेल्या घटना आहेत, म्हणून ह्या पाच दिवसांच्या दीपमाळेला आपण दिवाळी म्हणतो.
हम्म.
आणि त्याच्यानंतर देवदिवाळी. हे काय आहे सर माहितीये का, ग्रह नक्षत्र ताऱ्यांनी आपल्या जशा जशा जागा बदलल्या तशा तशा तिथी बदलल्या आणि त्या तिथीनुसार घडलेल्या घटनांना एक मालिका दिली. नवरात्र नऊच का? आज ह्या वर्षी तर अकरा झाले, बरोबर.
का बरं? का बरं?
ग्रह नक्षत्र तारे त्यांच्या दिशा बदलत असतात.
हम्म.
ग्रह नक्षत्र तारे त्यांच्या एकमेकांशी होत असलेल्या ज्या काही युती आहेत त्या बदलत चालतात ना, त्या पद्धतीने खरं तर नऊच रात्र आहेत, म्हणून नऊ दिवस युद्ध झालं.
हम्म.
पण नवरात्रीचे पण दोन तीन हे वेगवेगळे अटेम्प्ट आहेत ना सर.
हम्म.
रावणाशी रिलेटेड पण नवरात्र आहे, कारण नऊ दिवस युद्ध झालं, दहाव्या दिवशी रावणाचं हे झालं.
वध झाला.
महिषासूर मर्दिनीशी रिलेटेड पण आहे, बरोबर. मग आपण राम रामनवमी करतो, त्या रामनवमीचा आणि ह्या नवरात्रीचा काही संबंध आहे का?
<laughs>
कारण आत्ता दसऱ्याच्या वेळेस रावणाचा वध झाला आणि त्याच्यानंतर प्रभू श्री रामचंद्र पुन्हा गेले तेव्हा रामनवमी नाही.
हम्म.
लोकांना काय माहितीये माहितीये का, पाडव्याला प्रभू श्री रामचंद्र पोचले घरी आणि म्हणून रामचंद्र आले, म्हणून प्रभू श्री रामचंद्र आले म्हणून पाडवा झाला, रामनवमीला जन्म झाला.
हम्म.
हे लोकांना ना हे सगळे अंतर कळतील ना तेव्हा लोकांना खरं धर्म कळेल. फक्त बडबड माहिती असते लोक.
आता हे मध्येच दिवाळीत फटाके फोडण्याचा जो विषय आहे त्याचाच काय संबंध आहे?
कधी आधी कधी फटाके बिटाके होते का?
हा, तेच म्हटलं.
काही नाही हो, प्रदूषण, वायू प्रदूषण खरं तर करताय. फटाक्यांचा आणि दिवाळीचा एकमेकांशी काही संबंध नाहीये. आतिषबाजी करून आपला सण साजरा करण्याची ती एक प्रथा तयार झाली आणि ती प्रथा आता पुढे येत गेली.
हम्म.
तोफांची सलामी होती खरं तर, त्या तोफांचं रूपांतर फटाक्यांमध्ये झालंय.
हम्म. बरोबर.
नाहीतर आतिषबाजी वेगळ्या पद्धती. तेव्हा होम हवन व्हायचे, होम हवन पुढे येऊन तोफांच्या सलाम्यांपर्यंत पोहोचले आणि आता ते फटाक्यांमध्ये पोहोचले.
हम्म.
मला सांगा कुठे कुठल्या शास्त्रात उल्लेख आहे की दिवाळीला फटाके उडवतात?
तेव्हा कारखानेच नव्हते.
तेच ना, कुठे आहे हे ट्रेंड?
हम्म. हम्म. ट्रेंड फॉलो करतात.
ट्रेंड फॉलो करतात बस. आणि हे ठीक आहे, चला ट्रेंड प्रमाणे दुनिया बदल रही है, बदलना चाहिए.
मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचार, लक्ष्मीपूजन कसं करायला पाहिजे, त्याचा वेळ आणि त्याचा विधी कसा करायला पाहिजे?
लक्ष्मीपूजनाचा प्रत्येक वेळी मी सांगितलं नक्षत्र, ग्रह, ताऱ्यांप्रमाणे चंद्रोदय आणि सूर्योदय आणि सूर्यास्त आणि चंद्रोस्त याच्याप्रमाणे वेळ ठरले ठरलेली असते. ती प्रत्येक वेळी कॅलेंडरमध्ये वेळ वेगवेगळी असू शकते.
हम्म.
त्या पद्धतीने लक्ष्मीपूजन. एक तुम्ही ती जागा स्वच्छ करा, त्या जागेवरती सुंदर असं लाल पिवळं अशा पद्धतीने कापड टाका, त्याच्यावरती लक्ष्मीजींची प्रतिमा जी मातीची असावी ती करा. तुमच्याकडे चांदीची सोन्याची असेल, तुम्ही जेवढे श्रीमंत आहे तशी तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही लक्ष्मीजींची मूर्ती ठेवताय. तिथून खरं तर लाह्या बत्ताशांचा मान सन्मान असतो, कारण ते स्वीट आणि सॉल्टी अशा दोन्ही वस्तू ज्या असतात, म्हणजे गोड आणि नमकीन दोन्ही पद्धतीने ते लाह्या बत्ताशांचा आपण प्रथा ठेवते.
हम्म.
पण तेव्हा नव्हतं, तेव्हा गूळ साखर वगैरे अशा सगळ्या प्रकार, तेव्हा गूळ पण नव्हता खरं तर. त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थांचा खरं तर लक्ष्मीजींना भोग दिला जायचा. तुम्ही भोग द्या. शिराई आपण लक्ष्मी म्हणून करतो कारण ती सर्व घर स्वच्छ करते, म्हणून स्वच्छता लक्ष्मीजींना प्रिय आहे, म्हणून शिराईला आपण स्वच्छता स्वच्छतेची देवी मानतो, म्हणून तिला लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो. लात लागली तरी आपण पाया पडतो, म्हणून ती शिराई ठेवली पाहिजे. तुम्ही तिथे देवी देवीला दिवा लावला पाहिजे. तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही चिल्लर वगैरे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, नोटांचे बंडल वगैरे नाही, पावित्र्य राखा.
हम्म.
लक्ष्मीजी पण तुमच्या पैशांचं पावित्र्य राखेल. म्हणजे पैसा तुमचा किती काळा असू द्या, तो गोरा करण्याचं सामर्थ्य फक्त त्या लक्ष्मीच्या पूजनातच आहे.
हम्म.
कपडा टाका, छान लक्ष्मी देवी ठेवा, छान सजवा आणि छान सजवून तुम्ही तिथे शिराई ठेवा, त्याच्यावर हळदी कुंकुम जे देवीला प्रिय आहे, विष्णूजी ठेवा, गणपतीजी ठेवा, कुबेर भगवान ठेवा, त्यांच्यासोबत त्यांचं पूजन करा. लक्ष्मीजींसोबत गणपतीजींचं पण पूजन केलं जातं, बरोबर.
बरोबर.
मग त्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीजींसोबत सरस्वतीजींचं पण पूजन केलं जातं, बऱ्याच ठिकाणी कुबेरजींचं पण पूजन केलं जातं, लक्ष्मीजींसोबत विष्णूजींचं पण पूजन केलं जातं. त्या सगळ्या मूर्ती ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या श्रद्धेप्रमाणे, संप्रदायाप्रमाणे ज्या रीती आहेत, परंपरा आहेत, त्या पद्धतीने लक्ष्मीपुरा पूजन हे खरं तर शास्त्रोक्त व्हायला पाहिजे.
हम्म.
घर स्वच्छ असलं पाहिजे, विचार स्वच्छ. नाहीतर एकीकडे लक्ष्मीपूजन करताय आई बाप आणि एकीकडे पोरगं दारू पिऊन शिव्या देते.
हम्म.
मी डोळ्यांनी पाहिलेलं लक्ष्मीपूजन सांगतो. एकीकडे लक्ष्मीपूजन चालू आहे आणि एकीकडे घरामध्ये मोठ्या मोठ्याने टीव्ही, का बरं त्याला देव देव नास्तिक आहे तो, म्हणून तो टीव्ही बघतोय आणि तिकडे लक्ष्मीपूजन चालती. म्हणते या हो जरा नमस्कार करा लक्ष्मीला, तो म्हणतो हा हा कर लिया मैंने.
हम्म.
अशा पण लक्ष्मीपूजन पाहिले आहेत मी. मग ते टिकत नाही फार का. घरामध्ये ना वेगळ्या कारणाने वादविवाद होणे म्हणजे सुद्धा तुमचं धन धान्य संपत्ती वैभव आपोआप जाणे. तुम्ही आजारी पडणे, हायपर टेन्शन घेणे, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दुर्धर आणि जर्जर आजारांनी ग्रस्त होणे सुद्धा लक्ष्मीची तुमच्यावर अवकृपा आहे.
खरंय. लक्ष्मीपूजन करताना अ, बऱ्याच मोठ्या मोठ्या चुका होतात किंवा बारीक बारीक चुका होतात, त्या कोणत्या आहेत आणि कशा टाळायला पाहिजेत?
हे बघा, पुन्हा सर्वात महत्वाची गोष्ट हीच आहे की लक्ष्मीदींना लक्ष्मी देवींना स्वच्छता, शांतता आणि प्रेम आवडतं, तिथे त्या राहतात.
हम्म.
त्यामुळे तुम्ही स्वच्छ आंघोळ करा, स्वच्छ सुंदर साडी नेसा. तुमच्या घरात पती असतील, आईवडील असतील, जे कोणी घरातली सर्व व्यक्ती आहे त्यांनी घर स्वच्छ करा. घर स्वच्छ करून स्वच्छ कपडे परिधान करा, स्वच्छ स्नान करा. त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडा ठेवा, त्यावर लक्ष्मीजींचं प्रतिमा विराजित करा, विग्रह ठेवा, शांततेत पूजन करा, छान हिळीमिळीने जेवण खावण करा. घरामध्ये छान हसतं खेळतं वातावरण तेवढ्या बारा तासां चोवीस तासांपुरतं ठेवा की जेणेकरून लक्ष्मीजींना खरोखर पूजा पोहोचेल. आणि हेच वातावरण तुम्ही वर्षभर ठेवा, लक्ष्मीजी अख्ख्या वर्षभर तुमच्या घरात बसून राहतील. तुम्ही संध्याकाळ झाला की झाडू मारणार.
बरोबर.
आत्ता पण लोक म्हणतात उसको क्या होता है, कार्पेट है हमारे घर में.
हम्म.
माझ्या घरात पण कार्पेट आहे, पण ती झाडू मारण्याची एक वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ असं म्हटलं जातं, जी सूर्यास्ताच्या वेळी असते लोक म्हणतात. पण सूर्यास्ताच्या वेळीच नसते हो, सूर्योदयाच्या वेळी पण असते.
हम्म.
पण सकाळी ज्यांना ब्रह्ममुहूर्त आणि गोरज मुहूर्तामधला महत्व कळत नाही ना सर, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यात अर्थ नाही. म्हणजे खरोखर जेन्युइन पर्सन्स आहेत त्यांना सांगते, तुमचं घर संस्कारी, संयमी आणि शांत आणि सहनशील आणि प्रेमळ असेल तर लक्ष्मी देवी कायम तुमच्यावरती कृपा करत राहतील.
लक्ष्मी अ, देवीला प्रसन्न करण्यासाठी किंवा अ, पूजेसाठी कोणत्या वस्तू त्यांना प्रिय आहेत?
सगळ्यात महत्वाचं, लक्ष्मी देवींना काही प्रिय नाही, त्याच आपल्याला सगळं देतात.
हम्म.
तरी पण सगळ्यात महत्वाचं शास्त्राप्रमाणे जर सांगायचं झालं तर तुम्ही श्रीसुक्त पठण करा.
हम्म.
आणि तुम्हाला फार श्रीसुक्त पठण करण्या इतपतही वेळ नसेल, तुम्ही बिझी असाल किंवा खरंच तुम्हाला श्रीसुक्त नाही मिळते किंवा तसं नाही होते, तर ओम ह्रीं ह्रीं श्रीम mahaluxmi नमः, ओम ऐं ह्रीं श्रीम mahaluxmi नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. लक्ष्मी देवी खरोखर तुमची हाक त्या दिवशी ऐकतात.
दान वाटण्याचा संबंध लक्ष्मीशी कसा?
दान देण्याने काय होतं?
लक्ष्मी लक्ष्मी देवी देणाऱ्या आहेत, घेणाऱ्या नाहीये.
हम्म.
त्या लक्ष्मी देवींचा सतत हात असा आहे. जेवढं देत राहाल ना तेवढी लक्ष्मी देवी तुमच्यावर प्रसन्न होईल. दान हे असं पुण्यकर्म म्हटलं गेलं आहे. मग ते अन्नदान असो, जलदान असो, तुम्ही अग्निदान असो, कुठलंही दान असू द्या, हे पवित्र मानलं गेलं आहे आणि ते संस्कारात येतं तुमच्या, आणि त्यामुळे त्या दानाला लक्ष्मी देवींचं प्रिय म्हटलं गेलं आहे.
हम्म.
आणि त्या सतत दानप्रिय आहेत लक्ष्मी देवी. तुम्ही जेवढं ह्या हाताने देत राहणार ना तेवढं लक्ष्मी देवी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला पुन्हा ते परत, म्हणजे जेवढं तुम्ही दान देता ना त्याच्या दहा पट दान तुम्हाला परत येतं. हा नियम आहे, अलिखित नियम आहे हा लक्ष्मी देवींच्या प्रसन्न असण्याचा. जेवढं दान पुण्यकर्म कराल तेवढंच दान पुण्यकर्म तुम्हाला लक्ष्मी स्वरूपात पुण्य पुन्हा पण मिळतं.
शंकर देवता आणि पार्वती देवता, पार्वती माता यांचा एक अर्धा अर्धा अंग आहे, म्हणजे तर त्याची कॉन्सेप्ट काय आहे?
त्यांनाच अर्धनारी नटेश्वर म्हटलं गेलेलं आहे. खरं तर कॉन्सेप्ट म्हणण्यापेक्षा शिव हे शक्तीशिवाय शव आहेत, म्हणजे निर्जीव आहेत, ते शव आहेत, एका प्रेता प्रेतासारखे आहेत.
हम्म. हम्म.
आणि शक्ती ही शिवाशिवाय ऍक्टिव्ह नाही, खरं तर ती शक्तीच नाही राहू शकत. म्हणून शिव आणि शक्ती म्हणजे पुरुष आणि स्त्री तत्वांचं एकत्रित स्वरूप म्हणजे खरं तर ऊर्जा आहे. हे त्याच्या मागचं खरं तर सांगणं आहे लोकांना की स्त्री किंवा पुरुष हे दोन्ही तत्व जोपर्यंत एकत्रितपणे स्वतःला प्रेझेंट करत नाही तोपर्यंत खरं तर ऊर्जेची निर्मिती होत नाही. हा आहे अर्धनारी नटेश्वराचा खरा अर्थ.
आईसाहेब, आपण सत्ता मंच या व्यासपीठावर आलात, आम्हाला आशीर्वाद दिले आणि भरभरून मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सत्ता मंच आपला सदैव आभार राहील.
खूप खूप धन्यवाद सत्ता मंचचे आणि आपले सुद्धा सर, की खूप छान पद्धतीने जीवन प्रवासापासून खरं तर लक्ष्मी वैभवापर्यंत आज मला पोहोचता आला आहे आणि लोकांना हे कळालं आहे की खरंच आयुष्यातला संघर्ष जेव्हा तुम्हाला सत्तेपर्यंत घेऊन जातो तेव्हा सत्ता मंचासारख्या मंचावर येऊन तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या संघर्षाची सत्ता कशा पद्धतीने आले हे सांगता येतं.
हम्म.
आणि त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि सर्वांना खूप सारे आशीर्वाद आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्री महाकाल, हर हर महादेव.
तर मंडळी, आज आपल्या सत्ता मंच या व्यासपीठावर सन्माननीय महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब आल्या आणि त्यांच्या वैयक्तिक प्रवासाची कहाणी आणि लक्ष्मी पूजनाचं गूढ तत्वज्ञान याबद्दल आपल्याला माहिती दिली. त्याबद्दल मी सत्ता कुटुंबाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि आपणही अमूल्य असा रसग्रहण करण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्व मंडळींचे मी आभार मानतो. आईसाहेबांना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तर मंडळी, पुन्हा भेटूया एका नव्या विषयावर एका नव्या पाहुण्यांबरोबर. भेटत राहू, बोलत राहू. तर मंडळी, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जर एपिसोड आवडला तर तुमच्या जवळच्या व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा. तोपर्यंत सर्वांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र.